राशा मस्त खेळत होती बॉल बॉल आणि अंशूने बनवली मस्तपैकी क्रीम टाकून मेथी मटरची भाजी. एकच नंबर भाजी बनवलेली आहे. कशी बनवली आणि खूप छान पद्धतीने बनवलेली आहे, म्हणजे सर्वच घरातले सर्वजण मस्तपैकी आवडीने खातील अशी भाजी बनवलेली आहे. तर चला बघू. तीन दिवस गेली होती गावाला, एक दिवसाची पूजा होती. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकलेलाच आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण बघा, कशी पूजा झाली, काय झाली, सर्व काही मस्त तिथं दाखवलेलं आहे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर आणि आम्ही कुठं कुठं फिरलो ते पण तुम्हाला आता व्हिडिओ येतीलच, एक एक व्हिडिओ येतीलच. सर्व व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे, कुठं कुठं गेली, काय काय केलं ते सर्व काही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर उज्जैन गेली होती, ओंकारेश्वर गेली होती, त्यानंतर महेश्वर गेली होती, नंतर कालभैरव गेली होती. सर्व काय आम्ही चार दिवसामध्ये फिरून आलो, चार दिवसामध्ये रिटर्न आलो. तर चला बघू पुढे, बघा व्हिडिओ खूपच छान आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या पण ताई पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला चला तर मग व्हिडिओला सुरुवात झालेली. अंशूने भाजी कशी बनवली ते बघूया. फेका चेंडू, फेक बॉल, फेका बॉल, बॉल फेक, फेका बाबाजवळ, बाबाजवळ. अरे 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 अरे, उचला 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 उचला, बॉल उचला.
जाऊ दे वडा पडून तुम्हाला. अरे बापरे.
फेका इकडे, फेका इकडे, फेका इकडे आण, इकडे आण. चल ये बॉल पकड.
टी शर्ट शर्ट
अरे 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 अरे,
तुला सांगेन मी डायरेक्ट तिला ब्रेक नाही मीच पड ना तू.
आज फेक, आ, फेक. आ, का इकडे इकडे इकडे, हे बघ अ बाई, आण तुला घालून देऊ घड्याळ. आण हात दाखव, अशी घड्याळ घातली रे, दाखव ना. इथं घाल, हातात घाल, इथं इथं घड्याळ घाल. डोक्यात घालतात घड्याळ, डोक्यात घालतात, हातामध्ये घालायची असते. इथं मला घाल, मला इथं हातात घाल, घाल मला घाल हातात. घड्याळ घालते, कशी घड्याळ घालते.
पोपाची कधी घालतो?
किती वाजले बाई घड्याळमध्ये? किती वाजले, किती वाजले, किती वाजले?
पोपाची कधी घालतो तू?
हां सांगता बरं, किती वाजले?
हां घाल, तुझ्या हाताने घाल. मला घाल, मला घाल, मला घाल, मला घाल, गळ्यात घाल मला. अशी घालते, अशी अशी घालायची मला. चला आता राशाचं पण झोपायची वेळ झालेली, तिचं पण खेळून झालेले. आता आपण बघूया अंशूने अंशूची रेसिपी बघूया. तिने भाजी कशा प्रकारे बनवलेली आणि खूपच छान भाजी बनवलेली आहे. तर चला आपण बघूया आता अंशूची रेसिपी. आता मी गावाहून आली, मस्त फ्रेश फ्रेश झाली आणि अंशूने बघा मस्तपैकी असं मटर मेथी मलाई अशी मेथीची भाजी मस्तपैकी बनवली. इथं येणार राकूसाठी अंडे शिजवून ठेवले होते तिने. त्यानंतर हा राईस, राईसमध्ये अंडे टाकून खात होतो. त्यानंतर वाटाणे मस्त उकडायला ठेवले होते. हे बघा कोथिंबीर मस्त धुण्यासाठी पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहे. मेथी पण मस्त निवडून स्वच्छ धुवून टाकलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर पण मस्त आता कापून घेतलेली आहे तिने, निथळून कापून घेतले मस्त बारीक. आणि इथं त्याला अंडे तयारच आहेत राकेशचे, त्याला लागतातच डाईटसाठी. त्यानंतर इथं कढईमध्ये बघा आता मस्तपैकी टमाटे कांदे मस्त घेणारे. आणि हे आणलेलं आहे अमूलचं क्रीम. बघा क्रीमवाली भाजी बनवणारे मस्तपैकी वाटाणे टाकून मेथीची भाजी. त्यानंतर इथं आणले ब्रेड. हे भाजीमध्ये ब्रेड खाल्ले ना तर खूपच छान लागते भाजी. आणि आपल्याला लागणारी इथं थोडं दही आणि थोडं दूध या चार वस्तू लागणार आहेत. हे सर्व काही राकेशने आणून दिलेले भाजी बनवण्यासाठी. तर बघा हे क्रीम आता लागणार आहे आपल्याला. आधी तर मिक्सरमधून आहे ना मस्त ते आपण कांदे टमाटे फ्राय केले, लसूण ते दळून घ्यायचे, थोडीशी हळद टाकायची, थोडं धना पावडर टाकायचं आहे. त्यानंतर थोडी चटणी टाकायची, थोडा मसाला टाकायचा आहे. आणि याला मस्तपैकी असं जिरं टाकायचं आहे थोडंसं, मस्तपैकी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे.
थोडंसं पाणी टाकून आता मी याला मस्तपैकी असं बारीक करून घेतलं. इथं मेथी मस्तपैकी कापून धुवायला ठेवलेली, धुतली होती तरी पण इथं मस्तपैकी कापून आता हे सर्व साहित्य मी जवळ ठेवून घेतलेले. आता याचं पण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मेथी दूध तापायला ठेवलेलं आहे. आता मेथी मस्तपैकी आपल्याला इथं परतून घ्यायची. हे बघा, शिजवून घ्यायची म्हणजे थोडीशी. हे बघा, मस्तपैकी अशी शिजवून घ्यायची आपल्याला. आपलं इथं हे वाटण पण झालेलं आहे छान प्रकारे. आता गॅस पेटून कढई ठेवलेली आहे मी, भाजी काढून घेतली साईडला. आपल्याला इथं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, जास्त कमी. आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक भाजीमध्ये आमचं तेल थोडं कमीच राहतं. आता हा मसाला आपल्याला इथं टाकून द्यायचा आहे. दोन ते तीन पल्या पळ्या तेल मी इथं टाकलेलं आहे. मसाल्याचं वाटण झालेलं आहे, ते पण आपल्याला इथं मस्तपैकी आता परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खूप छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. मेथी पण शिजून झाली, वाटाणे पण शिजून झाली, कोथिंबीर पण कापून ठेवली गेली. इथं अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि हे छान मस्त असं परतवत राहायचं आहे. पाच मिनटं तरी याला मस्तपैकी असं परतवत राहायचं आहे. तर चला, कसे हात बरेच असणार बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाओ ईश्वरचरणी प्रार्थना. आता आपल्याला इथं थोडं वाटाणे टाकून घ्यायचे आणि ते पण मस्त असं परतून घ्यायचे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सर्व वाटाणे आपण इथं टाकून घेतले. गावाला गेली, पाण्याचा बदल झाला, त्यामुळे आवाज पण माझा थोडासा बदल झालेला आहे आवाजामध्ये. तर बघा, आता मस्तपैकी मटर पण टाकून दिले मी इथं. शिजवलेले होते त्यांना थोडंसं पाण्यामध्ये मस्त उकडून गेले होते. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. थोडंसं मीठ टाकणार आहे आपण इथं, चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं भाजी टाकून घ्यायची, मेथीची भाजी. ती पण मस्त असं परतून घ्यायची आपल्याला. असं परतवतच राहायचं आहे, मिक्स करून घ्यायची पूर्णपणे मसाल्यामध्ये वाटाणे ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला टाकायचं आहे इथं अर्धा कप दूध. हे बघा, अर्धा कप दूध मी इथं अंशूने टाकून घेतलेलं आहे. अंशूने बनवलेली ही भाजी मस्तपैकी अशी. आता मिक्स करून घ्यायचे. कलर चेंज झाला आणि किती छान दिसते बघा.
आणि लहान मुलांना तर खूपच आवडेल ही अशी भाजी, कारण ते मेथी खात नाही तर अशी तरी त्यांच्या पोटामध्ये जाईल. तर बघा आता कोथिंबीर पण टाकून घ्यायची आपल्याला इथं. आता आपल्याला इथं टाकायची एक क्रीम. हे बघा अमूलचं क्रीम आहे. तर आपल्याला हे क्रीम पण आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडं टाकायचं आहे. आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घेतलेलं हे क्रीम पण भाजी एकच नंबर दिसते हे. आता मस्तपैकी आपली भाजी इथं तयार होण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता एकच नंबर भाजी इथं आपली झालेली. परत परत असं परतवत राहायचंय. आणि बघा खूपच छान भाजी आपली इथं झालेली आहे. आता मस्तपैकी भाजी आपली इथं तयार झालेली आहे. तर चला आता भाजी बघून खूपच भूक लागली आहे. बघा तुम्ही असं पण घेऊ शकता आणि सोबत नाही घेतलं तरी चालेल. आणि तुम्हाला पूर्ण सुकी करून असं पण खाऊ शकता. बघा सोबत पापड, टमाटा, निंबू.